आलेगाव येथील निर्गुणा नदीला दिनांक 18 रोजी सकाळच्या दरम्यान महापूर आला असून चोंढी धरणाच्या विसर्ग भिंतीवरून सकाळी 8 वाजताच्या दरम्यान 18 इंच विसर्ग चालू होता. महापुराचे विक्राळ रूप पाहून चोंढी ग्रामस्थांनी पुराचा धोका लक्षात घेऊन घोटमाळ चारमोडी येथील जिल्हा परिषद शाळेचा आश्रय घेतल्याचे चोंढी सरपंच विष्णू लठाळ यांनी सांगितले. महापुरामध्ये आलेगावातील गोठ्यात बांधलेले अनेक पाळीव प्राणी पुरात वाहून गेले. अंगणवाडी क्रमांक 9 आणि 4 मध्ये पुराचे पाणी शिरल्याने पोषण आहाराचे मोठे नुकसान झाले. आलेगाव निर्गुणा नदी पुलावरील सुरक्षा कठडे पुराच्या तडाख्याने वाहून गेल्याने सदर पूल वाहतुकीस धोकादायक बनला असून सध्या वाहतूक विस्कळीत झालेली आहे. निर्गुणा नदीच्या महापुरामुळे नदी नाल्या काठावरील शेतपिकातून पाणी वाहण्याने शेकडो हेक्टर क्षेत्रातील पिके वाहून गेली असून तुषार संच, पाणी, उपसा पंप आणि शेतकरी साहित्य वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. तहसीलदार डॉक्टर राहुल वानखडे हे तात्काळ पोहोचून नदी तीरावरील प्रत्येक स्थळाची पाहणी करीत ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे सांगितले.